Gultai farmer producer company limited संचालित वाघदेव भाजीपाला मार्केटमध्ये एक शेतकरी एक झाड या संकल्पनेतून एकशे एक हापूस आंब्यांचे वाटप. साक्री तालुक्यातील सीतारामपूर येथील गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड संचालित वाघदेव भाजीपाला मार्केटमध्ये आज वृक्षारोपण आणि वृक्ष वाटपाचा अनोखा कार्यक्रम पार पडला. कृषी प्रेरणा पुरस्कार प्राप्त भटू विनायक भदाणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात माजी पंचायत समिती सदस्य काळू शंकर पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कंपनीचे अध्यक्ष राजमल भोये यांनी एक शेतकरी एक झाड ही संकल्पना राबवत एकशे एक केसर आंब्याची रोपे सभासदांना वाटली. ग्रामीण भागात हिरवळ वाढविणे आणि फळांपासून रोजगार उपलब्ध करून देणे हा यामागचा उद्देश आहे. ज्यांना झाडे हवी असतील त्यांनी वाघदेव मार्केट मंडाणे येथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
मी राजमल गुलाब भोये, गुलताई फार्मर प्रोड्युसर संचलित वाघदेव मार्केट मंडाणे या ठिकाणी पावसाळा सुरू झाल्यामुळे आज मी सर्व कंपनीच्या सभासदांना जवळजवळ केसर आंबा जो आहे तो एकशे एक मी वाटप केलेला आहे आणि या परिसरात जास्त प्रमाणात वृक्षारोपण व्हावं, तसेच माणसाचं आरोग्य ऑक्सिजनवर असतं आणि म्हणून आमचा दरवर्षीचा असा संकल्प आहे की जास्तीत जास्त सभासदांना झाडे वाटप करून पर्यावरणाचा समतोल राखून लोकांचं जीवन हे आरोग्यमय व्हावं, त्यांचं आयुष्य वाढावं, कुठलेही त्यांना आजार होऊ नये म्हणून आम्ही एक व्यक्ती एक झाड अशी संकल्पना वाघदेव मार्केट मंडाणे इथून सुरू केलेली आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी चालू एकशे एक झाडे वाटप केले. ज्यांना कोणाला अजून झाडे पाहिजे असेल त्यांनी वाघदेव मार्केट मंडाणे येथे संपर्क साधावा. आम्ही सर्वांना झाडे उपलब्ध करून देऊ आणि सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या शेतात, अ, घरात, मागच्या दारी कुठे ते झाड लावून सुरळीत वाढवून त्यांना दोन फायदे मिळ दोन तीन फायदे त्या ठिकाणी मिळतील. एक म्हणजे त्यांना ते फळ मिळेल, दुसरा अ, मार्केटमध्ये किंवा आम पिकून आंबा पिकून त्यांना दोन पैसे बी उपलब्ध होतील. आणि म्हणून आमची जी अशी जी संकल्प आणि निसर्ग अ, वातावरण जे आहे ते न- निर्मिती होईल आणि सर्व परिवर अ, परिसराचा जो अ, वातावरण आहे ते शांततेत राहील, थंडगार हवे हवे- थंडगार आणि हवेशीर राहील आणि माणसाचं जीवन सुद्धा हे सुरक्षित राहील. म्हणून ही संकल्पना आम्ही अ, दरवर्षाप्रमाणे करतोच, परंतु यावर्षी आम्ही या वाघदेव मार्केटमध्ये इथं संपन्न केली आणि ज्यांना कोणाला बी झाडे पाहिजे असतील त्यांनी मार्केटला संपर्क साधावा. आम्ही सर्वांना झाडे उपलब्ध करून देऊ, हीच आमची अ, अ, प्रयत्न राहतील. धन्यवाद.